नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. मी जाड तांदूळ घेतलेले आणि आज मी तुम्हाला रंगीबेरंगी तांदळाचे सांडगे करून दाखवणार आहे. रंगपंचमी येते आणि तर रंगपंचमीच्या सगळ्यांना शुभेच्छा. ते त्यानिमित्ताने आपण रंगीबेरंगी सांडगे आज करणार आहोत आणि त्यासाठी मी अगदी सगळे नैसर्गिक रंग आणि नैसर्गिक पदार्थ वापरणार आहे. अजिबात कुठलाही फूड कलर वगैरे वापरणार नाही आहे. तर किती वेगवेगळ्या प्रकारचे सांडगे करता येतात आपण बघूया. तर त्याच्यासाठी मी एक वाटीभर तांदूळ घेतले होते आणि हे दोन दिवस मी भिजवलेले, एक दिवस भिजवलं तरीसुद्धा चालेल. रेशनचे तांदूळ असतात, आधी चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे चोळून चोळून. त्याच्यानंतर मात्र बारा तासांनी पाणी बदलायचं, तेव्हा अगदी हलक्या हाताने फक्त असं फिरवून घ्यायचं आणि वरचं पाणी काढून टाकायचं. आता हे मी परत एकदा धुवून घेणार आहे. आज आपण सांडगे अगदी सोप्या पद्धतीने करणार आहे. तर ह्या तांदळाचा मी भात करून घेणार आहे. तुम्ही न भिजवता जरी तांदूळ घेतले ना तरी सुद्धा चालतात, तांदूळ कुठलेही घेतले तरी पण चालतात, फक्त भात मऊ करून घ्यायचा त्याचा. तर आता या वाटीने मी तीन वाट्या पाणी कुकरमध्ये घालणार आहे आणि याचा भात करून घेणार आहे. मीठ घालणार आहे आपण भात करताना. भात आपल्याला मऊच करायचा आहे, त्याच्यामुळे तिप्पट पाणी घालायचं म्हणजे तो बरोबर मऊ भात होतो. एक टीस्पून मी खडे मीठ घालतीये, आपण चव बघून नंतर मीठ घालू शकतो. तांदूळ आधी भिजवून घेतलेले असले की धुवून मात्र घ्यायचे, नाहीतर मग त्याला वाईट वास येतो. हलक्या हाताने परत एकदा धुवून घ्यायचे. आता ह्याच्या दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित भात होतो. मी शिट्ट्या करत नाही, त्याच्यामुळे एक दहा मिनिटं मी असंच बारीक ठेवणार आहे. तर भात झाल्यावर आपण पुढची प्रोसेस बघूया. हे बघा, भात अगदी मऊ शिजलेला आहे, तुम्हाला दिसत असेल. आता मी हा गार करत ठेवते आणि भात गार होईपर्यंत आपण आपली पुढची प्रोसेस करूया. कुकरमध्ये भात लवकर गार होत नाही, त्याच्यामुळे मी परातीत काढून घेतलाय. त्याच्यानंतर हे वेगवेगळं साहित्य वापरून मी वेगवेगळ्या रंगाचे सांडगे तयार करणार आहे. आपण बीट घेतलंय त्याच्यासाठी, त्याच्यानंतर गाजर घेतलंय, एक कांदा घालून मी कांद्याचे सांडगे करणार आहे, पांढरे सांडगे. आणि त्याच्यानंतर थोडीशी कोथिंबीर आणि पालक घेतले आहे, त्याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या घालणार आहे. हे मी मिक्सरमधनं काढून घेते आता आधी. त्याच्यानंतर काळे सांडगे करायचा पण मी प्रयत्न करणार आहे. याच्यामध्ये काळे तीळ घेतले आणि ही कलौंजी आहे, तर हे घालून आपण काळपट रंगाचे सांडगे तयार करूया. लाल तिखट आहे, हे काश्मीरी मिरच्यांचं तिखट आहे, याच्याने आपण लाल सांडगे तयार करू. तर आता आधी मी बीट पण खिसून घेते आणि पालक आणि कोथिंबीर मिक्सरमधनं काढून घेते. हे गाजर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि थोडंसं मी सुरीनी तासून घेणार आहे. आणि आता हे आपण गाजर खिसून घेऊया. सहा प्रकारचे सांडगे करणार आहे आपण. तर मी त्या भाताचे सहा भाग करून घेतलेत. मला थोडंसं मीठ कमी वाटलं, त्याच्यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. त्याच्यानंतर आता आपण याच्यामध्ये घालणार आहे थोडीशी जिरं आणि चिली फ्लेक्स.
मिक्स करून घेऊया. पालक, कोथिंबीर आणि हिरव्या मिरच्या घातलेली ही जी पेस्ट आहे ती आपण मिक्स करून घेऊया. एक करणार आहे मी कांद्याचे सांडगे. तुम्हाला जर पांढरा कांदा मिळाला ना तर तुम्ही पांढरा कांदा घ्या, म्हणजे मग कांद्याचा रंग म्हणजे सॉरी पांढऱ्या सांडग्यांचा रंग पांढराच राहील. आता आपण पिवळे सांडगे करूया. थोडे तीळ आणि जिरं घालते मी याच्यात. आता आपण काळपट सांडगे करूया. ह्याच्यामध्ये मी थोडे काळे तीळ आणि थोडे कलौंजी घातलेली आहे. फक्त मीठ आणि कलौंजी, काळे तीळ एवढंच मी याच्यात घालणार आहे. तिखट वगैरे घालणार नाही आहे, नाहीतर मग याचा रंग बदलेल. बीटाचे सांडगे मात्र सगळ्यात शेवटी करायचे, कारण बीटाचा रंग खूप स्ट्रॉंग असतो आणि मग तो इतर सांडग्यांना लागू शकतो, रंग बदलू शकतो इतर सांडग्यांचा. त्याच्यानंतर बीटाचा रंग हाताला लागू नये म्हणून मी आज एक युक्ती पण सांगणार आहे तुम्हाला. हे बीट मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता आपल्याला ते खिसून घ्यायचं आहे. बीटाचा एक मोठा तुकडा मी काढून घेणार आहे. खिसणी लहान आहे, नाहीतर मग बीट खिसायला सोपं पडतं. हे असं प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून केलं की अजिबात हाताला लागत नाही, साल वरच्यावर राहील. मी फक्त याचा खीस घेणार आहे, अजिबात हाताला लागत नाही आणि व्यवस्थित खीस पडतो. तर ही मंडळी युक्ती तुम्हाला कशी वाटली ते मला नक्की सांगा. मिक्स करून घेऊया. तुम्ही याच्यात हवं असेल तर तिखट घालू शकता, मी घालणार नाही आहे, नाहीतर मग ह्याचा रंग बदलेल परत. हा असाच गुलाबी छान दिसतोय रंग. फर्मेंटेड तांदळाचा भात असल्यामुळे मुळातच त्याला एक प्रकारची छान अशी चव आलेली असते. नुसते मीठ घालून सुद्धा सांडगे खूप छान होतात. तर असे हे भाताचे वेगवेगळे रंग, नैसर्गिक रंग आपले तयार आहेत. आता ह्याचे मी सांडगे घालून घेते. असं जरा थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि असे छोटे छोटे सांडगे तोडायचे आणि फार मोठे मोठे तोडायचे नाही, नाहीतर मग ते आतून वाळायला वेळ लागतो आणि मग ते कडक होतात. आणि फार सांडगे कुठलेही करताना फार जे आपण मिश्रण केलेलं असतं ते फार मळायचं नाही, फार मळलं की मग ते सांडगे आतून पोकळ होत नाहीत.
हे सगळे रंगीबेरंगी सांडगे आपले वाळून तयार आहेत. आता आपण ते तळून बघूया. तेल चांगलं गरम करून घ्यायचं. मस्त फुलतात सांडगे अगदी. तर मंडळी, येत्या रंगपंचमीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप शुभेच्छा. आणि हा रंगीत सांडग्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.